जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा वनक्षेत्र हद्दीत असलेल्या डोंगशिवारातील मक्याच्या शेताची कापणी सुरू असताना बिबट जातीच्या मादीचे पिल्लू आढळून आल्याने वन विभागास कळविले असता त्यांनी तात्काळ कारवाई करत त्यास ताब्यात घेऊन बिबट मादी त्या पिलास सुरक्षित घेऊन जाईल या पद्धतीने सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत ठेवत अखेर बिबट मादी व पिलाची भेट वनविभागाच्या सहाय्याने झाल्याने सुटकेचा विश्वास टाकला. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील मौजे ढोंगशिवारातील विश्वास गावीत यांच्या मक्याच्या शेतात कापणी करीत असताना बिबट वन्य प्राण्याचे पिलू आढळून आले असता वनविभागास कळविल्याने नीनू सोमराज CF, Dhule वणवृत, उपवनसंरक्षक कृष्णा भवर, सहा वनसंरक्षक धनंजय पवार, वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली चिंचपाडा वनक्षेत्रातील वनपाल युवराज भाबड, सुजित बेडसे, वनरक्षक रामदास गावीत, तुषार नांद्रे, अमोल गावीत, दिनेश कोकणी, देवमान सूर्यवंशी यांनी जागेवर जाऊन सदर पिलास पशु वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल पाटील व डॉक्टर अविनाश वळवी यांच्याकडून तपासणी करून जागेवरच उन्हामुळे डिहायड्रेशन होऊ नये याकरिता औषधोपचार करून पिलास सावलीत ठेवून वाईल्ड लाईफ वार्डन सागर निकुंभे, महेश तायडे, रहीम वेल्ध, अजय नाईक, हेमंत पवार, कौशल फळे यांच्यासह कॅमेरे लावलेत. संध्याकाळी उशिराने बिबट मादी जागेवर येऊन पिलास सुरक्षित घेऊन गेली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.